टोकावडे हेदवली नदीवरील पुलावरून पाणी, तालुक्याशी संपर्क तुटला. मुरबाड तालुक्यातील टोकावडे हेदवली नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने हेदवली परिसरातील नागरिकांचा मुरबाड तालुक्याशी संपर्क तुटला असून दोन ते तीन दिवस मुसळधार पावसामुळे तालुक्यातील नदी नाले तुडुंब भरून ओसंडून वाहतात आहे. हेदवली गाव टोकावडे गावापासून दोन किलोमीटर अंतरावर असून टोकावडे व हेदवली गावामधील नदीला बांधण्यात आलेल्या पुलाची उंची अत्यंत कमी असल्याने दरवर्षी मुसळधार पावसामुळे पुलाच्या वरून पाण्याचा प्रवाह सुरू होतो. परिणामी टोकावडे गावाशी संपर्क तुटत असल्यामुळे हेदवली परिसरातील शेतकऱ्यांचा भाजीपाला तसेच दूध टोकावडे बाजारात नेण्यासाठी पर्यायी व्यवस्था नसल्याने शेतमालासह दुग्धजन्य पदार्थांची मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तसेच दोन ते तीन दिवस पुलावरून पाणी वाहत असल्याने शालेय विद्यार्थ्यांनी त्याचबरोबर रुग्णांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यास अडचणीचे होत आहे. दरवर्षी होणाऱ्या या गैरसोयी बाबतीत शासनाकडे परिसरातील नागरिकांनी संबंधित पुलाची नव्याने बांधकाम करून उंची वाढवण्यासाठी अर्ज करून सुद्धा शासन लक्ष देत नसल्याने शासनाच्या विरुद्ध परिसरातील नागरिक संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. सतीश गरत, मुरबाड.